चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज कने मला एका झेंडूला आणायला जायचं होतं, म्हणून साडेबारा एक वाजता कने मी मागचा रस्ता धरला. आत्ता झंडू म्हणजे कोण, तर झंडू म्हणजे ह्यो बघा माझा मित्र, एकदम खास आहे हो. मी याला झंडू म्हणतोय. हे मुंबईतनं कोल्हापूरला आले की नाही पहिल्यांदा आद्या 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 असं करत मला भेटायला येते. आणि आल्या आल्या मला हे काय म्हटलं माहिती आहे, आद्या मला जाम भूक लागली रे, म्हणून मी याला की नाही हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेलो. तिथं मस्तपैकी जेवलो आणि जेवून झाल्यावर हे मला म्हणालं, आद्या मी आज संध्याकाळीच जाणार आहे रे, म्हणून मी ह्याला का नाही डायरेक्ट रेल्वे स्टेशन विभागला घेऊन गेलो आणि ह्यालाच पाहिला उभा गेलं. आत्ता म्हटलं इथे तिकीट काढ, तर इथं आम्हाला तिकीट अजिबात मिळालेलं नाही. मग ह्यो मला काय म्हटलं, आद्या ट्रॅव्हल्सला जाऊन बघूया. मग इथं गेल्यावर इथं ह्याला म्हणाली पाचशे रुपये आहेत बघ, काढणार असलं काढ. ह्यो म्हटला नको आद्या संध्याकाळीच बघूया. मग घरला आलो आणि सात वाजता का नाही परत आम्ही का नाही ह्याला म्हटलं बस आता गाडीवर जाऊया, आता तुला सोडतोच म्हटले. आता बाबांची गाडी मिळाली मी खुश, माझ्या गाडीतलं पेट्रोल वाचते, शंभर टक्के चार्जिंग. मग ह्याला पहिल्यांदा चिकन रोल खायला दिला आणि लस्सी पिल्यावर तर ह्यो जाम खुश झाला. आणि ह्याला मी झेंडूला बोंबलून सांगत होतो तिकीट काढ पाचशे रुपयेमध्ये, आणि संध्याकाळी का नाही सातशे रुपये देऊन मुंबईला गेलाय बघा. <laughs>